काय तू घ्या म्हणून सांगितलं.
नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मी तुम्हाला आधी एक गंमत सांगणार आहे. मला एक फोन आला की एस ई पी सीचे शेअर माझ्याकडे आहेत आणि त्याची राईट्स एन्टायटलमेंट आली आहे. त्या राईट्स एन्टायटलमेंटची काहीतरी अठरा तारीख लास्ट डेट आहे. तर ते एन्टायटलमेंट जे आहेत ते मी विकून टाकू का का खरे नंतर ती तारीख संपल्यानंतर राईट्ससाठी अप्लाय करू? राईट्स काहीतरी अठरा रुपयांनी दिले जाणार आहेत. छत्तीस शेअरला एक राईट असं त्याचं प्रमाण आहे. म्हणजे तुमच्याकडे शंभर शेअर्स असतील तर अगदी डोक्यावरनं पाणी गेलं, तीन राईट्स तुम्हाला मिळणार. आणि राईट्स एन्टायटलमेंट विकायचे म्हणलं तरी त्याची किंमत नऊ पैसे चालू आहे. आता राईट्स एन्टायटलमेंट दोन किंवा तीन मिळाले असणार. आता ते तीन नऊ पैशांनी विकून किती पैसे मिळणार सांगा मला तुम्ही. आणि ते तीन शेअर म्हणजे न नऊ तारीख सत्तावीस पैसे झाले. सत्तावीस पैसे मिळण्यासाठी तुम्ही डिपॉझिटरी चार्जेस पंचवीस रुपये ते तीस रुपये भरणार. मग हा सौदा केवढ्यात पडला? अशा वेळेला कोणतीही शेअर मार्केटमध्ये कोणतीही गोष्ट करताना मला ती फायद्याची होते का तरच करायची, नाहीतर एन्टायटलमेंट एन्टायटलमेंट करून नाचायचं नाही. भले असो ते राईट्स, भले असो तो बायबॅक, मला किती तो फायद्याचा आहे हे पाहायचं आणि नंतर कॉर्पोरेट ॲक्शनचा फायदा घ्यायचा की नाही घ्यायचा हे तुम्ही ठरवायचं. शेअरचं नाव आहे एस ई पी सी आणि आत्ता त्याची किंमत काहीतरी तेवीस रुपये वीस पैशाच्या आसपास चालू आहे. आज आयनॉक्स इंडियाचा I P O उघडला आहे. त्याच्या मॅनेजमेंटची मुलाखत ऐक ऐकायला मिळाली तर त्यांनी सांगितलं की ते क्रायोजेनिक उपकरणं बनवतात. इंडस्ट्रीयल गॅससाठी ते स्टोरेज टँक बनवतात.
एल एन जी इन्फ्रास्ट्रक्चर बनवतात. कंपनीला तीस वर्ष झाली आहेत. Industrial gas, L N G, cryogenic liquid या सगळ्यासाठी, म्हणजे जे सिलेंडर असतं ते सिलेंडर आणि आतला जो गॅस असतो तो तो गॅस स्टोरेज करण्यासाठी जे सिलेंडर्स लागतात तशा पद्धतीचं काम ही कंपनी करते. इस्रोच्या चांद्रयान थ्रीमध्ये सुद्धा, चांद्रयान थ्रीच्या बाबतीत त्यांनी उपकरणं पुरवली होती. ही एक्सपोर्ट ओरिएंटेड कंपनी आहे. एकच गोष्ट धोकादायक म्हणजे एक्सपोर्टवर ते जास्त अवलंबून आहेत. त्यांचं प्रॉफिट एकशे बावन्न पॉईंट सत्तर कोटी आहे. त्यांचे सेल्स नऊशे चौऱ्याऐंशी कोटीचे आहेत आणि त्यांचा पी ई तीस आहे. तीसच्या पी ईवर ही कंपनी आलेली आहे. आज होलसेल प्राईस इंडेक्सचे आकडे आले. होलसेल प्राईस इंडेक्स जो डिफ्लेशनमध्ये जात होता तो आता सुधारला आहे. पॉईंट ट्वेंटी सिक्स पर्सेंट एवढा डब्ल्यू पी आयचा आकडा आला आहे, पण हा प्लसमध्ये आला आहे यावेळेला. इतके दिवस मायनसमध्ये चालू होता. लुपिनने चेन्नईला नवीन लॅबोरेटरी सुरू केली. दोन हजार चोवीसमध्ये मेटलला जास्त भाव असेल किंवा मेटल सेक्टर तेजीत राहील असं सांगितलं जातं. का तर खाणी बंद झाल्या आहेत, उद्योगांची मागणी मात्र आहे तशीच आहे, ती काही कमी झाली नाही. सोलर आणि एनर्जी सेक्टरकडून मागणी आहे, म्हणजेच सप्लाय कमी, डिमांड जास्ती आणि डॉलर इंडेक्ससुद्धा कमी कमी होतोय. या सगळ्यामुळे मेटलमध्ये तेजी राहण्याची शक्यता आहे. आपल्याला मेटलमधली तेजी हल्ली गेल्या आठ दिवसातसुद्धा आपण मेटलमधली तेजी पाहिली आहे. अडाणी एनर्जीनी सनरेज इन्फ्रा टू लिमिटेड ही नवीन सबसिडियरी काढली. ओरिएंटल रेल इन्फ्राला चारशे पंच्याऐंशी कोटीची ऑर्डर रेल्वेकडून मिळाली. श्री सिमेंटनी राजस्थानमध्ये नवलगढ इथे प्लांट सुरू केला. ज्युपिटर वॅगनला एक हजार सहाशे सतरा कोटींची ऑर्डर मिळाली. स्टँडर्ड अँड पुअर म्हणजे एस अँड पी यांनी वेदांताचं रेटिंग कमी केलं, पण वेदांताची डिव्हिजन डिव्हिडंड देण्यासाठी बैठक आहे असं समजलं. इन्फिबीम ही सौदी अरेबिया युनिटमधला शंभर टक्के स्टेक घेणार आहे. झायडस लाईफ यांना सायलोफॉस्फेमाइड या कॅप्सूलसाठी यू एस एफ डी एकडून अंतिम मंजुरी मिळाली. जिंदाल सॉ दहा बिलियनची गुंतवणूक करणार आहे. निर्माण ॲग्री जिनेटिक्स या कंपनीला ॲग्रिकल्चरल सीड परचेस करण्यासाठी चार पॉईंट एक मिलियनची ऑर्डर मिळाली. टाटा टेक्नॉलॉजी ही vehicle software focused innovation centre कोइंबतूरला सुरू करणार आहे. त्याचप्रमाणे जिओ फायनान्शियलवर सेबीनी पेनल्टी लावली होती, ही पेनल्टी सॅटनी रद्द केली आहे. आज पॉवेल साहेबांची मेहरबानी, रेटच्या बाबतीत, इंटरेस्ट रेटच्या बाबतीत झालेला पॉज आणि पुढच्या काळासाठी असलेला आउटलुक या सगळ्यामुळे एक हजार पॉईंट, जवळजवळ एक हजार पॉईंट मार्केट तेजीत होतं. मार्केटनी पुन्हा नवा उच्चांक गाठलाच. नॅसडॅक तेजीत होतं, त्यामुळे आपल्या इकडचे I T सेक्टरमधले सगळेच्या सगळे शेअर तेजीत होते. आता फक्त आपण थोडासा आपला स्टान्स बदलला पाहिजे. ट्रेलिंग स्टॉप लॉस लावून थांबलं पाहिजे. स्टॉप लॉस जसा भाव वाढेल तसा स्टॉप लॉस पण वाढवत नेला पाहिजे. पण जे कमकुवत शेअर आहेत की मार्केट एकदम पडू लागलं तर प्रॉफिटचं रूपांतर लॉसमध्ये होऊ शकतं, म्हणून कमकुवत शेअरमधून बाहेर पडलं पाहिजे. आणि एखाद्या शेअरमध्ये काही खराब बातमी आली आणि म्हणून तो अचानक पडू लागला, पण शेअर चांगला आहे तर तो खरेदी करण्याचा प्रयत्न करायचा. अशा पद्धतीने मार्केटमध्ये व्यवहार केले पाहिजे, कारण मार्केट खूप वाढलं आहे आणि कमकुवत शेअर घेऊ नये. हा शंभर रुपयाला मिळतोय, हा चाळीस रुपयाला मिळतोय, हा वीस रुपयाला मिळतोय, बाकीचे शेअर घेणं मला परवडत नाही, मग मी हा स्वस्तात घेऊ का, असा विचार करू नका. कारण जरी मार्केट तेजीचं असलं तरी बुल मार्केटमध्ये करेक्शन्सही खूप मोठी असतात आणि करेक्शन्स वेगाने पण येतात, आपल्याला सावरायला संधी मिळत नाही. म्हणून आपण ट्रेलिंग स्टॉप लॉस लावायचा आणि आपल्या स्टॉप लॉसच्या जवळ किंमत आली की आपण किमान अर्धे शेअर विकून रिकामं व्हायचं. कदाचित नंतर वाढला तर थोडंसं वाईट वाटेल, पण प्रॉफिटचं रूपांतर लॉसमध्ये होणार नाही याची दखल घेणं हे आता महत्त्वाचं काम असेल. मी चोवीस आणि पंचवीस तारखेला कोर्स ठेवला आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. नमस्ते.